नमस्कार, श्री कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत गावाकडील पद्धतीने हरभऱ्याची गरगट्टा भाजी. तर ही वाळलेल्या हरभऱ्याची गरगट्टा भाजी अतिशय खमंग आणि चविष्ट अशी होते. तुम्ही पण नक्की ट्राय करा ही रेसिपी. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. ही मी हरभऱ्याची भाजी उन्हामध्ये वाळवून बारीक करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता ही भाजी व्यवस्थित बारीक करून घेतलेली आहे. आता यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालून घ्यायचं आहे आणि हे पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी भाजीमध्ये व्यवस्थित बेसन पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. इथं मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये दोन पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. मोहरी आणि जिरे फुलल्यानंतर यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, ते घालून घेऊया. आता हे लसूण थोडासा परतून घेऊया. हे बघा, लसणाचा कलर पण हलकासा चेंज झालेला आहे. आता इथं मी सात ते आठ हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत. आता ते टाकून घेऊया आणि छान असं तेलामध्ये परतून घेऊया. हे बघा, छान असं तेलामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट परतून झालेली आहे. आता यामध्ये थोडीशी हळद घालून घेत आहे, ते पण छान असं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. मी ही शेंगदाणे भाजून घेतलेले नाहीत, असेच वाटून घेतलेले आहेत. हे कूट मी जाडसरही ठेवलेला आहे, बारीक केलेला नाही. इथं मी एक चमचा तुरीची डाळ दहा मिनिट पाण्यामध्ये भिजू घातलेली होती. आता ते टाकून घेऊया आणि छान असं परतून घेऊया. हे बघा, छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये पाणी घालून घेऊया. इथं मी एक गिलास पाणी घालून घेत आहे. पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता छान असं मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर भाजीला उकळी फुटेपर्यंत वाट पाहूया. हे बघा, भाजीला छान अशी खळखळून उकळी फुटलेली आहे. आता यामध्ये बेसन पीठ आणि भाजी मिक्स केलेली ते टाकून घेऊया थोडी थोडी आणि हटून घेऊया भाजी. ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. हे बघा, इथं मी सर्व भाजी टाकून घेतलेली आहे आणि भाजी छान अशी मिक्स करून घेतलेली आहे.
छान अशी मिक्स करून घेऊया. हे बघा, छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालून घेत आहे, ते पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मिक्स करून झालेलं आहे. आता ही भाजी मीडियम गॅसवर पाच ते सात मिनिट शिजवून घ्यायची आहे. पाच ते सात मिनिट शिजवून झालेली आहे भाजी. आता गॅस बंद करून घेऊया. हे पहा, किती छान असा भाजीला कलर आलेला आहे. भाजी पण मस्त झालेली आहे. ही भाजी खायला खूप चविष्ट अशी लागते आणि बनवायला पण इझी आहे, झटपट अशी तयार होते. तर ही हरभऱ्याची गरगट्टा भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.